राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
मनसेने शिक्षण विभागासमोर घेतली अनोखी शाळा, काढले शिक्षण विभागाचे वाफाडे. पोलादपूर तालुका मनसेच्या पोलादपूर तालुका मनविसेच्या वतीने चालू शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी पोलादपूर पंचायत समिती येथे शिक्षण विभागाच्या कारभाराच्या विरोधात अनोखे आंदोलन करत प्रतिकात्मक शाळा भरवत प्रतिकात्मक शिक्षण अधिकाऱ्यांना निष्क्रियतेचा किताब देण्यात आला. तर शिक्षण विभाग कार्यालयाला शिक्षण क्षेत्रातील समस्यांचे तोरण बांधण्यात आले. सदर आंदोलनात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हा प्रमुख चेतन उतेकर, जिल्हा सचिव अमोल पेणकर, तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष ओमकार मोहिरे, महाड तालुका अध्यक्ष अथर्व देशमुख, प्रफुल पांडे, तुषार पवार, मुस्ताक मुजावर, गणेश कासुर्डे, आदेश गायकवाड, अभय मोरे, आदित्य गायकवाड, निखिल उतेकर तसेच इतर विद्यार्थी व पदाधिकारी हे सहभागी झाले होते. सदर अनोख्या आंदोलनाचे सर्वत्र कुतूहल निर्माण झाले. सदर आंदोलन शिक्षण व्यवस्था की शिक्षणाधिकारी यांच्या विरोधात असा प्रश्न विचारला जात आहे. तर मनसेच्या आंदोलनाबाबत शिक्षण संघटना देखील आंदोलनाची भूमिका घेण्याच्या तयारीत असल्याचे समजते. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर.
राजसाहेब ठाकरे आणि सन्माननीय अमितजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या विचारांनी ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना काम करते आणि या पोलादपूर शिक्षण विभागांचं हे निष्क्रिय कामकाज आणि त्यातनं विद्यार्थ्यांवर होणारा अन्याय, विद्यार्थ्यांचे विविध प्रश्न आम्ही वेळोवेळी या शिक्षण विभागाच्या निदर्शनास आणून दिले, निवेदनं दिली, पण यांची निष्क्रियता आणि मुजोरी काही संपताना दिसत नाहीये आणि त्याचाच आज हा विरोध म्हणून आपण एक त्यांचं या प्रतिकात्मक शाळा असं एक अनोखं आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्यातनं या जे पोलादपूरचं शिक्षण विभाग आहे त्याला आपण एक निष्क्रिय प्रशासनाचं गौरवपत्र देऊन सन्मानित केलं, त्यांची शाळा या ठिकाणी घेतली आणि आपण मागे बघू शकता की शिक्षण विभागाचं जे निष्क्रिय कामकाज आहे त्याला पाठीशी घालणारा जिल्हा विभाग आहे त्यांच्या संदर्भातलं तोरण आपण त्या ठिकाणी लावलंय. अशा पद्धतीनं निषेध करूनही जर संबंधित शिक्षण विभागाला जाग नाही आली आणि जिल्हा प्रशासनाने याच्यावरती कारवाई नाही केली तर यापुढचं जे आंदोलन आहे ते रायगड जिल्हा परिषद अलिबाग या ठिकाणच्या कार्यालयासमोर होईल. एवढंच सांगतो, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना ही विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर होणारा अन्याय सहन करणार नाही आणि निश्चितच त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडेल आणि न्याय मिळवून देईल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा सन्माननीय अमित साहेब ठाकरेंचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.